मित्रांनो नमस्कार. तर आता आपण पाहणार आहोत मोठी बातमी मराठा आरक्षणाची. मराठा आरक्षणा प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काल मंत्रिमंडळात उपसमितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. तर या बैठकीत सगळे सोयरे अधिसूचना ही हैदराबादमध्ये गँग्स गॅझेटबाबत महत्त्वाची चर्चा झालेली आहे. तर मराठा समाजाच्या मागण्याची पूर्तता करण्यासाठी शासन हे प्रयत्न करतच आहेत. तर सगळे सोयरेबाबत काढण्याच्या ऐवजी अंतिम अधिसूचनेची प्रारूप तयार करण्याच्या विषयी करण्याविषयी तसेच हैदराबाद, मुंबई व सातारा गँग गॅझेट गॅझेटबाबत नियुक्ती न्यायालय गायकवाड व न्यायालय शिंदे यांच्या समावेश असलेल्या सल्लागार मं मंडळासोबत सकारात्मक चर्चा झालेली आहे. तर याबाबत सह्याद्री याबाबतची सह्याद्री अति अतिथीगृह व इतर बैठकीत आयोजित करण्यात आली होती. तर अशी माहिती उत्पादन शुल्क मंत्री तथा मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपस्थिती उपसमितीचे सदस्य शं शंभूराजे देसाई शंभूराज देसाई यांनी काल झालेल्या बैठकीनंतर दिली होती. तर सह्याद्री अतिथीगृही अतिगृह इथं आयोजित बैठकीत उच्च व तंत्र शिक्षण मं मंत्री तथा मराठा आरक्षण मंत्री उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सदस्य मराठा आरक्षण उपसमिती नियुक्ती न्यायालय गायकवाड आणि न्यायालय शिंदे या सम सामान्य प्रशासन विभाग व विधी व न्याय विभागाचे अधिकारी आदी उपस्थित होते. तर बैठकीतील विशेष चर्चेविषयी माहिती देताना शंभूराज देसाई यांनी म्हटले की यांनी म्हटले की सगळे सोयरे अधिसूचनेचे अधिसूचनेचे बाबत स्वरूप स्वरूप हे ठरण्याबाबतचे कायम अंतिम टप्प्यात आहे. तर याविषयी सूचना आक्षेप काढण्याची काढली करण्यात येत आहे. तर याबाबत अंतिम सूचनेचेही प्रारूप कसे करावे असावे हे ठरवण्यासाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजी बैठकीत आयोजित करण्यात आले होते. तर या बैठकीपूर्वी प्रराव प्रारूपावरील सूचना निकाली काढण्यात येतील. तर सगळे सोयरे सूचनेची बाबत सूचनेच्या बाबत भविष्यात कुठलेही कायदेविषयी अडचण होईल निर्माण होऊ शकते. तर कायदेशीर मत देऊन प्रारूप तयार करण्यास येईल. हैदराबाद, सातारा व मुंबई गॅ गॅझेटबाबत झालेल्या चर्चेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अवगत करण्यात येईल व त्यानंतर पुढील कार्यवाही केली जाईल, असे मंत्री देसाई यांनी स्पष्ट केलेले आहे. मराठा आरक्षणा प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काल मंत्रिमंडळात उपसमितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. तर या बैठकीत सगळे सोयरे अधिसूचना ही हैदराबादमध्ये गँग्स गॅझेटबाबत महत्त्वाची चर्चा झालेली आहे. तर मराठा समाजाच्या मागण्याची पूर्तता करण्यासाठी शासन हे प्रयत्न करतच आहेत. तर सगळे सोयरेबाबत काढण्याच्या ऐवजी अंतिम अधिसूचनेची प्रारूप तयार करण्यास याविषयी करण्याविषयी तसेच हैदराबाद, मुंबई व सातारा गँग गॅझेट गॅझेटबाबत नियुक्ती न्यायालय गायकवाड व न्यायालय शिंदे यांच्या समावेश असलेल्या सल्लागार मं मंडळासोबत सकारात्मक चर्चा झालेली आहे. तर याबाबत सह्याद्री याबाबतची सह्याद्री अति अतिथीगृह इथं बैठकीत आयोजित करण्यात आली होती. तर अशी माहिती उत्पादन शुल्क मंत्री तथा मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपस्थिती उपसमितीचे सदस्य शंभूराजे देसाई शंभूराज देसाई यांनी काल झालेल्या बैठकीनंतर दिली होती. तर सह्याद्री अतिगृही अतिगृह इथं आयोजित बैठकीत उच्च व तंत्र शिक्षण मं मंत्री तथा मराठा आरक्षण मंत्री उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सदस्य मराठा आरक्षण उपसमिती नियुक्ती न्यायालय गायकवाड आणि न्यायालय शिंदे या सम सामान्य प्रशासन विभाग व विधी व न्याय विभागाचे अधिकारी आदी उपस्थित होते. तर बैठकीतील विशेष चर्चेविषयी माहिती देताना शंभूराज देसाई यांनी म्हटले की यांनी म्हटले की सगळे सोयरे अधिसूचनेचे अधिसूचनेचे बाबत स्वरूप स्वरूप हे ठरण्याबाबतचे कायम अंतिम टप्प्यात आहे. तर याविषयी सूचना आक्षेप काढण्याची काढली करण्यात येत आहे. तर याबाबत अंतिम सूचनेचेही प्रारूप कसे करावे असावे हे ठरवण्यासाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजी बैठकीत आयोजित करण्यात आले होते. तर या बैठकीपूर्वी प्रराव प्ररूपावरील सूचना निकाली काढण्यात येतील. तर सगळे सोयरे सूचनेची बाबत सूचनेच्या बाबत भविष्यात कुठलेही कायदेविषयी अडचण होईल निर्माण होऊ शकते. तर कायदेशीर मत देऊन प्रारूप तयार करण्यास येईल. हैदराबाद, सातारा व मुंबई गॅ गॅझेटबाबत झालेल्या चर्चेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अवगत करण्यात येईल व त्यानंतर पुढील कार्यवाही केली जाईल, असे मंत्री देसाई यांनी स्पष्ट केलेले आहे. मराठा आरक्षणा प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काल मंत्रिमंडळात उपसमितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. तर या बैठकीत सगळे सोयरे अधिसूचना ही हैदराबादमध्ये गँग्स गॅझेटबाबत महत्त्वाची चर्चा झालेली आहे. तर मराठा समाजाच्या मागण्याची पूर्तता करण्यासाठी शासन हे प्रयत्न करतच आहेत. तर सगळे सोयरेबाबत काढण्याच्या ऐवजी अंतिम अधिसूचनेची प्रारूप तयार करण्यास याविषयी करण्याविषयी तसेच हैदराबाद, मुंबई व सातारा गँग गॅझेट गॅझेटबाबत नियुक्ती न्यायालय गायकवाड व न्यायालय शिंदे यांच्या समावेश असलेल्या सल्लागार मं मंडळासोबत सकारात्मक चर्चा झालेली आहे. तर याबाबत सह्याद्री याबाबतची सह्याद्री अति अतिथीगृह इथं बैठकीत आयोजित करण्यात आली होती. तर अशी माहिती उत्पादन शुल्क मंत्री तथा मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपस्थिती उपसमितीचे सदस्य शंभूराजे देसाई शंभूराज देसाई यांनी काल झालेल्या बैठकीनंतर दिली होती. तर सह्याद्री अतिथीगृही अतिथीगृह इथं आयोजित बैठकीत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा मराठा आरक्षण मंत्री उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सदस्य मराठा आरक्षण उपसमिती नियुक्ती न्यायालय गायकवाड आणि न्यायालय शिंदे या सम सामान्य प्रशासन विभाग व विधी व न्याय विभागाचे अधिकारी आदी उपस्थित होते. तर बैठकीतील विशेष चर्चेविषयी माहिती देताना शंभूराज देसाई यांनी म्हटले की यांनी म्हटले की सगळे सोयरे अधिसूचनेचे अधिसूचनेचे बाबत स्वरूप स्वरूप हे ठरण्याबाबतचे कायम अंतिम टप्प्यात आहे. तर याविषयी सूचना आक्षेप काढण्याची काढली करण्यात येत आहे. तर याबाबतच अंतिम सूचनेचेही प्रारूप कसे करावे असावे हे ठरवण्यासाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजी बैठकीत आयोजित करण्यात आले होते. तर या बैठकीपूर्वी प्रराव प्ररूपावरील सूचना निकाली काढण्यात येतील. तर सगळे सोयरे सूचनेची बाबत सूचनेच्या बाबत भविष्यात कुठल्याही कायदेविषयी अडचण होईल निर्माण होऊ शकते, तर कायदेशीर मत देऊन प्रारूप तयार करण्यास येईल. हैदराबाद, सातारा व मुंबई गॅ गॅझेटबाबत झालेल्या चर्चेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अवगत करण्यात येईल व त्यानंतर पुढील कारवाई केली जाईल, असे मंत्री देसाई यांनी स्पष्ट केलेले आहे. मराठा आरक्षणा प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काल मंत्रिमंडळात उपसमितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. तर या बैठकीत सगळे सोयरे अधिसूचना ही हैदराबादमध्ये गँग्स गॅझेटबाबत महत्त्वाची चर्चा झालेली आहे. तर मराठा समाजाच्या मागण्याची पूर्तता करण्यासाठी शासन हे प्रयत्न करतच आहेत. तर सगळे सोयरेबाबत काढण्याच्या ऐवजी अंतिम अधिसूचनेची प्रारूप तयार करण्यास याविषयी करण्याविषयी तसेच हैदराबाद, मुंबई व सातारा गँग गॅझेट गॅझेटबाबत नियुक्ती न्यायालय गायकवाड व न्यायालय शिंदे यांच्या समावेश असलेल्या सल्लागार मं मंडळासोबत सकारात्मक चर्चा झालेली आहे. तर याबाबत सह्याद्री याबाबतची सह्याद्री अति अतिथीगृह इथं बैठकीत आयोजित करण्यात आली होती. तर अशी माहिती उत्पादन शुल्क मंत्री तथा मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपस्थिती उपसमितीचे सदस्य शंभूराजे देसाई शंभूराज देसाई यांनी काल झालेल्या बैठकीनंतर दिली होती. तर सह्याद्री अतिथीगृही अतिथीगृह इथं आयोजित बैठकीत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा मराठा आरक्षण मंत्री उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सदस्य मराठा आरक्षण उपसमिती नियुक्ती न्यायालय गायकवाड आणि न्यायालय शिंदे या सम सामान्य प्रशासन विभाग व विधी व न्याय विभागाचे अधिकारी आदी उपस्थित होते. तर बैठकीतील विशेष चर्चेविषयी माहिती देताना शंभूराज देसाई यांनी म्हटले की यांनी म्हटले की सगळे सोयरे अधिसूचनेचे अधिसूचनेचे बाबत स्वरूप स्वरूप हे ठरण्याबाबतचे कायम अंतिम टप्प्यात आहे. तर याविषयी सूचना आक्षेप काढण्याची काढली करण्यात येत आहे. तर याबाबतच अंतिम सूचनेचेही प्रारूप कसे करावे असावे हे ठरवण्यासाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजी बैठकीत आयोजित करण्यात आले होते. तर या बैठकीपूर्वी प्रराव प्ररूपावरील सूचना निकाली काढण्यात येतील. तर सगळे सोयरे सूचनेची बाबत सूचनेच्या बाबत भविष्यात कुठलेही कायदेविषयी अडचण होईल निर्माण होऊ शकते, तर कायदेशीर मत देऊन प्रारूप तयार करण्यास येईल. हैदराबाद, सातारा व मुंबई गॅ गॅझेटबाबत झालेल्या चर्चेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अवगत करण्यात येईल व त्यानंतर पुढील कार्यवाही केली जाईल, असे मंत्री देसाई यांनी स्पष्ट केलेले आहे. मराठा आरक्षणा प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काल मंत्रिमंडळात उपसमितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. तर या बैठकीत सगळे सोयरे अधिसूचना ही हैदराबादमध्ये गँग्स गॅझेटबाबत महत्त्वाची चर्चा झालेली आहे. तर मराठा समाजाच्या मागण्याची पूर्तता करण्यासाठी शासन हे प्रयत्न करतच आहेत. तर सगळे सोयरेबाबत काढण्याच्या ऐवजी अंतिम अधिसूचनेची प्रारूप तयार करण्यास याविषयी करण्याविषयी तसेच हैदराबाद, मुंबई व सातारा गँग गॅझेट गॅझेटबाबत नियुक्ती न्यायालय गायकवाड व न्यायालय शिंदे यांच्या समावेश असलेल्या सल्लागार मं मंडळासोबत सकारात्मक चर्चा झालेली आहे. तर याबाबत सह्याद्री याबाबतची सह्याद्री अति अतिथीगृह व इथं बैठकीत आयोजित करण्यात आली होती. तर अशी माहिती उत्पादन शुल्क मंत्री तथा मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपस्थिती उपसमितीचे सदस्य शंभूराजे देसाई शंभूराज देसाई यांनी काल झालेल्या बैठकीनंतर दिली होती. तर सह्याद्री अतिगृही अतिगृह इथं आयोजित बैठकीत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा मराठा आरक्षण मंत्री उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सदस्य मराठा आरक्षण उपसमिती नियुक्ती न्यायालय गायकवाड आणि न्यायालय शिंदे या सम सामान्य प्रशासन विभाग व विधी व न्याय विभागाचे अधिकारी आदी उपस्थित होते. तर बैठकीतील विशेष चर्चेविषयी माहिती देताना शंभूराज देसाई यांनी म्हटले की यांनी म्हटले की सगळे सोयरे अधिसूचनेचे अधिसूचनेचे बाबत स्वरूप स्वरूप हे ठरण्याबाबतचे कायम अंतिम टप्प्यात आहे. तर याविषयी सूचना आक्षेप काढण्या काढली करण्यात येत आहे. तर याबाबतच अंतिम सूचनेचेही प्रारूप कसे करावे असावे हे ठरवण्यासाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजी बैठकीत आयोजित करण्यात आले होते. तर या बैठकीपूर्वी प्रराव प्ररूपावरील सूचना निकाली काढण्यात येतील. तर सगळे सूचनेची बाबत सूचनेच्या बाबत भविष्यात कुठलेही कायदेविषयी अडचण होईल निर्माण होऊ शकते, तर कायदेशीर मत देऊन प्रारूप तयार करण्यास येईल. हैदराबाद, सातारा व मुंबई गॅ गॅझेटबाबत झालेल्या चर्चेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अवगत करण्यात येईल व त्यानंतर पुढील कार्यवाही केली जाईल, असे मंत्री देसाई यांनी स्पष्ट केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली? तर माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर मराठा आरक्षणबद्दलची तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन न्यूजा चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करून मोकळे व्हा. तर मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.